पेट्रोलपंप ठाणा शेतशिवारात बेवारस स्थितीत बांधून 29 गोवंश जातीचे जनावरे आढळून आले, तर पोलिसांनी सदर जनावरांची सुटका केली आहे. भंडारा तालुक्यातील मौजा पेट्रोलपंप ठाणा येथे आरोपी राजेश सेलोकर, वय 44 वर्षे, राहणार शहापूर यांनी दिनांक 2 मे 2024 रोज गुरुवारला दुपारी 2 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान शेतात असलेल्या बाभळीच्या झाडाला, जुन्या ट्रॅक्टरला आणि शेतशिवारात असलेल्या खुंट्याला लहान मोठे एकूण 29 गोवंश जातीचे जनावरे, एकूण किंमत 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल आखूड दोरीच्या सहाय्याने दाटीवाटीने त्यांना कोणत्याही चारा पाण्याची आणि वैरणाची सुविधा न देता क्रूरतेची वागणूक देऊन बेवारस स्थितीत बांधून ठेवल्याचे आढळून आले. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी सहाय्यक फौजदार गोंडाने यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बोरकर हे करीत आहेत. पोलिसांनी सदर 29 गोवंश जातीच्या जनावरांची सुटका केली असून जनावरे ज्ञान फाउंडेशन गौशाला खरबी येथे दाखल करण्यात आले आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 3 मे 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.